खाली कर, खाली कर.
हा.
ते पुढे एक वेळ वापर भाग.
हा.
ते मागून काय दिसली?
मागं तुला माहित नाही का?
नाही ना.
याला माझं डिस्को पसारा. हा.
डिस्को पसारा ड्युटीवाला कुठला तर उठत नाही 6 महिने.
हा, ते मध्येच येत नाही.
हे झालं म्हणजे ओपन फाळक.
हा.
हा झाला म्हणजे डिस्को पसारा.
पसारा.
सोडके बी मोकळे हिंड बाजारात.
एमपी फिमपी काय?
ते काय गाडी का केबिन सोडायला?
हा.
मावशी.
हा.
तुला लांब दिसती.
लय लांब आली बाय.
मला एक सांग.
गरम तर बी नाही.
हे त्याला बाया कशा दिसतात?
हा, यांच्या तर माझ काय बोलायचे?
बघ ना. कसं बाय त्याला बाया?
सगळ्यात चांगलं दिसतात.
यांच्या म्हणले नाकात नथ.
मायावर चोराने नेली.
हा.
राहायला वस्तीवर आहे.
हा, बरोबर आहे. मावशी.
यांच्या म्हणले कपाळाला कुकू.
आणि मा नाही का 1 एकर 1.25 गुंठा.
हा.
लय मोठं नेली.
हा, आपल्याला कुकू न्यायचं नाही ना आधी.
मावशी.
आता निघाला टिकल्या, टिकली तर टिकली, नाही तर हुकली.
मला काय म्हणायचंय?
हे माणसाचं जुनं नाही बाई.
हा, जुनं ते सोनं.
हा, जुनं ते सोनं.
मला काय म्हणायचंय?
हा.
मावशी, तुला दाढी मिशी कस काय?
बघ बाय, आता ह्या का नाही ती वटी ड्युटी जर घेतली, वटी टाकली नाही का मावशी धडधड धडायची.
लगेच पेटशील.
हा, तुला काय माहितीये का?
मला नाही माहिती.
कुंभाराच्या आवारात मला गाडग्या जन्मतात.
गाडगे जन्मतात.
कोणी म्हणले ताकाला जातं.
कोणी म्हणे ताकाला जाते.
कोणी म्हणले दह्याला जातं.
दह्याला जाते.
कोणी म्हणले तुपाला जातं.
तुपाला जाते.
तसं म्हणजे आईला लेकरं जन्मतात.
तसं म्हणजे आईला लेकरं जन्मतात.
तसं म्हणजे कोणी आईवर जातं.
आईवर जाते.
तसं म्हणजे कोणी बहिणीवर जातं.
बहिणीवर जाते.
तसं म्हणजे कोणी मावशीवर जातं.
असं आहे का?
तसं म्हणजे कोणी कुंकडे जात.
कोकड कसं जाईल?
कोकण कसं जाईल?
मला वाटलं जेवायला ते.
तसं म्हणजे मी माझ्या बापावर गेले.
बापावर गेली का रे?
बापा जातं का कोणी?
शेंदाड वरपी.
हा? तुला काय अक्कल फिक्कल आहे का नाही?
हा.
होय रे.
काय म्हणला रे?
मावशी म्हणे बापावर गेले म्हणजे हात दिला.
मावशी काय म्हणला तुला?
मला म्हणलं बाय, बापावर काय लेकरं जात नाहीत का?
हा?
हा, लगेच 2च मिनिटं.
मावशे, उठ.
मला नाही जात बा, उठ जाऊ दे, पुढचं की जातं.
मी काय उठावाला काय हो काय?
अगं मावशी उठ.
मला नाही उठत, जायचं.
तुझ्या बहिणीचं लेकरू का तुझं काय लेकरू?
हा, मांडी हागला मग का मांडी कापी का?
सारखी खपा खपा कापी.
हात घरी काही.
खाटकाच्या गल्लीच नाही का?
मावशे, उठ ना.
एवढी बार तुझ्यामुळे उठते.
हा, उठ उठ.
त्या बापच्या खाऊन लय हाणलंय मला. याचं वाटोळं झालं म्हणजे याला मर्यादे खोचलं.
हा.
त्याला नेलं चौघाच्या खांद्यावर, चौघ फुरले आणि याला आणलं माघारी. उद्या माणूस नाही ना.
हा, असं का म्हणायचं? मावशे!
लवकर उरका, लवकर उरका.
कोंबड्याने बांग दिला काय?
नाही, नाही, मला काम आहे.
तुला काम आहे?
हा.
मावशे!
हा.
तू नेसली काय सगळं सांगितलं म्हणले.
हा.
दाढी मिशीचं बी सांगितलं ते.
सांगितलं, सगळं सांगितलं.
काका सुखात आहेत का?
हा?
काका सुखात आहेत?
काय सांगू बाई तुला?
काय झालं?
काका आपला लय मजेत आहे.
लय मजेत आहे? कसं काय?
तुला काय माहिती आहे का?
नाही ना.
आपल्याला काका जवळ जवळ 50 होणार आहे आपल्याला.
मामाने सांगितलंय मला.
काय सांगितलंय?
एका घरी नांदलं की माणूस जुनं होत.
जुनं होत.
बांगडे गणेश नवरा करायचा, भावकीचा टिपरत नाही.
कस काय बरं?
हा, आपल्याला कधी सुद्धा का पडत नाही.
कशामुळे?
मग अजून कपाळाचा कुकूच कवा मोडलं नाही.
मोड नाही.
आता बांगडे गणेश नवरा म्हणला तू कसं पुसत?
तुला काय माहितीये का?
हा.
याचा इसार घ्यायचा,
हा.
याचा
त्याचा दिवस घालायचा,
हा.
माझा बी कोणाचा?
त्याच्या सगळं जायचं. याचा टिपुरत नाही.
ह्याचा नाव नाही, माझं बी नाही.
हा, तो नाही दुसऱ्याच मग.
हा.
एक थेरडी. हा.
खेळ खेळ म्हणतो का मला?
मग काय? ते
अजून मला पहिल्या वळावरले मागणी येते.
मागण्या येतात म्हणजे
मग अजून मागणी येते मला.
तुला मागणी आहे तिथं कुठले तिथं
काल बा हे सुद्धा आमचा लक्ष्मण पवार आमदार, पण माझ्या बापान त्याला दिलं नाही.
गेवराचा आमदार म्हणजे ह्यावेळी पडलाय
हे नका म्हणजे विजयराजे पंडित सुद्धा आलता, तरी माझ्या बापान दिलं नाही.
ते बी आलता का? मग अजून कोण होतं?
गोपीनाथ मुंडे घोकून घोकून गेला, पण माझ्या बाप मला नाही दिलं.
तो बाप मला द्यायचं नाही.
शरद पवाराचं तोंड वाकडं झालं, पण तरी मला मा बाप द्यायचा नाही.
हा, तुला लांब लांबचे मागणी मग
हा, आणि मग तुला ह्यो
चांगले चांगल्या मोठ्या घराने शिरली होती.
हा
मग तुला हे नाही पटला, ते नाही पटला, कोण पटला?
फुलसंगीचा वाघ्या नाही, तू नाही, तू नाही.
कोण?
हे फुलसंगीचा वाघ्याच बरा आहे. आमच्या हा दोघं बी सारखीच आहेत आम्ही.
चला माणूस, म्हातारे माणूस.
हा, म्हातारा माणूस आपल्या घरात राखण.
आपलं कुठे बी बसलं की जय जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी. मावशी, तुला मारी भारी दिसती का?
हा. हा, नेसले बाय, आता काय गडबडीत कशी मी नेसले.
मावशी, तुला काय येतं का?
मला येतं ना.
काय येतं?
मोठाबाईचा आवाज येतो.
ए मुक्ताबाईचं मन.
मुक्ताबाईचा, मुक्ताबाईचा. हा,
मावशीला येतं म्हणले ड्युट्याला वागर रूप येत.
तरी मी म्हणलं चुटू चुटू काय वाजत आहे काय सारखं वाजत तेल वाजत आहे भाई.
हा, तेच तेच वाजत, तेच वाजत आहे. हा.
मला वाटलं चुटू चुटू वाजत आहे.
मावशी, एक अभंग पण पटकी जायचं मग.
हा हा, लगेच म्हणतो, लगेच म्हणतो, अभंग म्हणते लगेच येते.
हा.
आ आ मुक्ताबाईचा म्हणू का?
ए
मुक्ताबाईचा, मुक्ताबाईचा. आ अरे मेरे आंगनों में तुम्हारा क्या काम है, मेरे आंगनों में तुम्हारा क्या काम है,
मेरे आंगनों में तुम्हारा क्या काम है, मेरे आंगनों में तुम्हारा क्या काम है,
जिसकी बेबी छोटी उसका बड़ा नाम है, जिसकी बेबी छोटी उसका बड़ा नाम है, मेरे आंगनों में तुम्हारा क्या काम है, मेरे आंगनों में तुम्हारा क्या काम है.
मेरे आंगनों में तुम्हारा क्या काम है, मेरे आंगनों में तुम्हारा क्या काम है.
असला अभंग असतो कुठं?
हे अभंग होत नव्हता.
अरे पंढरीच्या पांडुरंगाचा अभंग मला सांगितलं तुला.
हे कोणत्या गाथ्यातला आहे?
हे तुकाराम महाराजाच्या शेवटच्या गाठ्या रे पाना, शेवटच्या पाना,
पानं फाडून चिटकिले होते
शेवटचा पान
पाना फाडची
काय?
नीट मान, नीट मान.
चिन्हित म्हणून रूप पाहता लोचनी चला दारूच्या दुकानी,
रूप पाहता लोचनी चला दारूच्या दुकानी,
तो विठ्ठल बरवा आणि पावशेर
विठ्ठल बरवा पावशरा मारवा.
बाबा देवीवर दारू प्यावा पोट भर.
बाबा रुक्मादेवीवर दारू प्यावा पोट भर.
आम्ही पंढरीचे दास येतो देशीचा गल्हास.
आम्ही पंढरीचे दास, पेतो देशीचा गल्लास.
आम्ही जातीनं बामण, आमचे सोयरे मुसलमान.
काय काय?
त्या बापा सुद्धा पण काय काम जातीने बामण, आमचे सोयरे मुसलमान.
आता कोणी कोणाच्या करायला लागलं?
कसं काय रे? म्हणजे गाठीमध्ये काय?
काय त्यातलं मला वाटलं तसं.
आता कोणी कोणाच्या नाही काय करीत?